Marathi universal.
भर पावसात तिरंगा यात्रेला खोपोलीत उत्स्फूर्त प्रतिसाद. तिरंगा यात्रेद्वारे सैनिकांना सलाम. जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करत समाचार घेतला. त्या अनुषंगाने ऑपरेशन सिंदूर या लष्करी मोहिमेतील भारतीय सशस्त्र दलाच्या अतुलनीय शौर्याचा गौरव करण्यासाठी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाचा सन्मान करण्याच्या उद्देशाने खोपोली शहरात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. भर पावसात तिरंगा यात्रेद्वारे खोपोली शहर व खालापूर तालुक्यातील नागरिकांनी आपल्या वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि भारतीय लष्कराच्या स शौर्याला सलाम केला. हातात तिरंगा ध्वज, मनात राष्ट्राभिमान आणि भारत माता की जय, वंदे मातरम जयघोष करत खोपोली शहर व खालापूर तालुक्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिस सहभाग घेतला. यावेळी माजी सैनिक प्रकाश महाडिक, माजी सैनिक रमाकांत मोदी, माजी सैनिक उत्तम शिंदे तसेच भाजपा जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, महिला जिल्हा अध्यक्ष अश्विनीताई पाटील, भाजप खोपोली शहर अध्यक्ष राहुल सखाराम जाधव, खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव, नागेश पाटील, खालापूर तालुका महिला अध्यक्षा सुजाताताई दळवी, खालापूर शहर अध्यक्ष दीपक जगताप, यशोदा मोरे, विकास रसाळ, विशाल लोते, ज्ञानेश्वर पारंगे, शेखर जांभळे, राजेंद्र फक्के, रामभाऊ पवार, महिला मोर्चा अध्यक्षा अश्विनी अत्रे, विकास नाईक, दिलीप पवार, हेमंत नांदे, संजय म्हात्रे, अजय इंगुळकर, ऋषी म्हात्रे, महेश खेडेकर, अपर्णा साठे, सुप्रिया नांदे, सुमिता महर्षी, भारती शहा, रुपेश मिस्त्री, भावेश लोखंडे, सचिन कुडपाने, रवींद्र जैन व इतर विविध संघटनेचे पदाधिकारी, खोपोली शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खोपोली, मानसी कांबळे.